पावसापासून बचावासाठी दुहेरी तटबंदीचा वापर करतोय. आता बघू पाऊस लागतोय का? कमीच लागतोय पाऊस. पाऊस तर कमीच लागतोय. पण तरी बोला व्हायचं ते होतंय.
हे कुठं शिलाई बिळा दिसते का बघ असं काय पोरं बिरव काम
नाही अरे इथं नाही ते दुसऱ्या बाजूला आहे बरं का.
बघू बघू दिसले तर बघू. हे बघा कसं दिसतंय मोठं. पाऊस तर कमीच लागतोय. पण तरी बोला व्हायचं ते होतंय.
हे कुठं शिलाई बिळा दिसते का बघ असं काय पोरं बिरव काम
नाही अरे इथं नाही ते दुसऱ्या बाजूला आहे बरं का.
बघू बघू दिसले तर बघू. हे बघा. एवढा नाही पाऊस लागत पण इथनं.
फिलिंग येते मला मी त्या काळात गेले
कोण आलंय कांड
इथनं निघालो बाहेर ही सुवेळा माशीची तटबंदी.
खाली.
कोल्हापुरीची वाट लागली. आता काय करणार? पर्याय नाही. चला.